हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्या रेसिपीजच्या सर्वात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे खरंच आगळी वेगळी आहे. ही रेसिपी म्हणजे बटाट्यापासून बनणारी आहे. ह्या रेसिपीचं नाव आहे फिंगर चिप्स. तर आज आपण फिंगर चिप्स एकदम परफेक्ट बनवायच्या कशा या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याच्या आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे साल काढायची आहे. दोन्हीही बटाट्यांची साल काढून घ्यायची आपल्याला. पाहू शकता आता ही बटाट्यांची साल काढून झालेली आहे. तर आता वेळ आलेली आहे आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत. पहिले तर आपण आता मधून कट करून घेऊया. तर मधून कट करून घेतलेले आणि आता याचे उभे तुकडे छोट्या छोट्या लहान साईजमध्ये उभे तुकडे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त मोठेही ठेवायचे नाही आहेत. याच्यापेक्षा लहान केलं देखील चालेल, परंतु याच्यापेक्षा मोठं मात्र राहिलं नाही पाहिजे. मी अजूनही यातून कट करून घेणार आहे, मधून याची अजून साईज लहान करणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचे. मधून मी याचे लहान लहान साईजचे तुकडे करून घेणार आहे. उभे मात्र असंच ठेवायचं आहे. तर पाहू शकता आता अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे दोन्हीही बटाटे, मधूनही करायचे कट आणि याचे लहान लहान साईज करून कट करायचे. तर आता अशा प्रकारे मी दुसरेही बटाटा कट करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. फिंगर चिप्स बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही आपल्याला. तर आता याला बटाटे आता पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण काय होतं बाहेर जर ठेवलं तर तळत्या वेळेस ह्याला जास्त लाल रंग येतो, त्यामुळे हे पाण्यामध्ये ठेवायचे, याला लाल रंग येत नाही. तर आता इथे पाणी गरम करायला ठेवलेले आणि यात एक चमचा मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे चवीनुसार टाकायचे. आणि यात आपल्याला पाणी गरम झाल्यानंतर यात आपल्याला हे कट केलेले जे तुकडे आहेत ते यात टाकून घ्यायचे.
आणि हे हलवत राहायचे. एक दोन एक दोन मिनिटामध्ये हे आपल्याला हलवायचे. तर एक बाहेर काढलेला आहे मी. थोडासा याला पिवळसर रंग आला की हे आपल्याला हे आपलं तयार झाले असं समजायचं. पाहू शकता अशा प्रकारे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाहीये. तर आता हे आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचे. पाण्यातून बाहेर काढताना एका फडक्यावरती काढायचे आपल्याला, म्हणजे यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि तेलामध्ये सोडायला आपल्याला काहीही अडचण येणार नाहीये. आणि हे थोडा वेळ आपल्याला सुकवून द्यायचे, जास्त वेळ नाही, एक पाच मिनटं फक्त फडक्यावरती ठेवायचे आपल्याला पसरवून, की नंतर आपल्याला हे तळण्यासाठी तयार होते. हे सुकत आहे तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला ठेवूया. तर इथे तळण्यासाठी इतपत तेल घ्यायचे की हे तुकडे जे आहेत ते खाली चिटकणार नाही आहेत, एवढं तेल पुरेसं आहे, जास्तही घ्यायचं नाही आहे आणि कमीही घ्यायचं नाही आहे. तर इथे आता मी दोन बटाटे होते, थोडंच झालेले, एवढं सगळं मी एकदाच टाकलेले. हवं तर तुम्ही कमी जास्त बटाटे घेऊन हे जास्त वाढवू शकता किंवा कमी करू शकता. साधारण हे कडक व्हायला आपल्याला दहा मिनिट हे तळून घ्यायला लागतं. तर दहा मिनिटानंतर इथं पाहू शकता हे तयार झालेलं आहे. आणि हे आता एका पेपरवरती मी काढून घेतलेले, जेणेकरून यातलं तेल जे आहे ते निघून जाईल. आणि एका भांड्यामध्ये घ्यायचे, त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचे, ही यात काही मसाले टाकायचे आहेत. मॅगी मसाला टाकायचा आहे, अर्धीच पुडी टाकायची, पूर्ण टाकायची नाही आहे. नंतर यात आपल्याला आता सांबार मसाला टाकायचा आहे. सांबार मसाला टाकून झाल्यानंतर यात आपल्याला धनेपूड टाकायची आहे, मिरची पावडर, तर एवढं साहित्य मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत आणि हे हलवून घ्यायचे. तर आता हे हलवून छान असं मिक्स झाल्यानंतर आपली जी ही फिंगर चिप्सची रेसिपी आहे ती एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आणि हे फिंगर चिप्स जे असतात ते जे कुरकुरे असतात त्यासारखेच हे लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हां, पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या रेसिपीवरती पाहिजे हेही तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे. मी नक्कीच तुम्ही सांगितलेल्या रेसिपी पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येईल.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.